हाय, हॅलो, नमस्ते. Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. उन्हाळा आलं की भरपूर अशा आपण उन्हाळी वाळवणाच्या रेसिपी बनवतो. तर आपल्या चॅनलवर ऑलरेडी मी कुरडई कांद्याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा नक्की जाऊन पहा. तर इथे मी दुसरा व्हिडिओ घेऊन आली आहे, तो म्हणजे मटकीच्या डाळीचे वाळवणातले सांडगे. आज मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला जे सांडगे घेतले होते आपण मटकीच्या डाळीचे, ते सांडगे घालायचे आणि व्यवस्थित आपल्याला तेलावर ब्राऊन होईपर्यंत परतवून घ्यायचे आहे. तर इथे मी सांडगे छान व्यवस्थित लाल होईपर्यंत परतून घेते. तर पाहू शकता छान व्यवस्थित लाल झालेले आहे. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तर त्याच कढईमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर तेल घातल्यानंतर तेल गरम झालं की आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की आपल्याला कढीपत्ता घालायचा आणि ते मी 3 मीडियम साईजचे कांदे बारीक कट करून घेतले होते. कांदा घालायचा आणि व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. कांदा परत असतोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर कांदा परतत असताना आपल्याला अर्धा चमचा इतकं हिंग घालायचं आहे आणि कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा परतल्यानंतर इथे मी एक मोठ्या साईजचा टोमॅटो घेतला होता बारीक कट करून. टोमॅटोसुद्धा कांद्यावर व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचा आहे. टिफिनसाठी अगदी झटपट होते. तर पाहू शकता इथे टोमॅटो छान व्यवस्थित परतलेला आहे. त्यानंतर आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. इथे मी 1.5 चमचा इतका कांदा मसाला घातलेला आहे. कांदा लसूण मसाला घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा धना पावडर घालायची आहे. छोटा अर्धा चमचा आपल्याला हळद घालायची आहे. अर्धा चमचा बेडगी मिरची पावडर घालायची आहे. अर्धा चमचा आपल्याला मिरची पावडर घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आपल्याला मसाले घातल्यानंतर व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. तर छान मसाले कांद्यामध्ये परतले की आपल्याला इथे ह्या 3 वाट्या पाणी घालायचं आहे. इथे मी पाणी गरम करून घेतलं होतं. गरम केल्यानंतर आपल्याला 3 वाट्या पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर व्यवस्थित आपल्याला उकळी घ्यायची आहे. इथे पाहू शकता छान उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर जे सांडगे आपण तळून घेतले होते ते सांडगे घालायचे आहेत आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर आपल्याला झाकण ठेवायचं आणि सांडगा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे.
तर इथे पाहू शकता तुम्ही, सांडगा छान व्यवस्थित शिजलेला आहे. अगदी मऊसूत ह्या डाळीचा सांडगा शिजला जातो. तुम्ही नेहमी हरभऱ्याच्या डाळीचा सांडगे करत असाल, पण मी हे मटकीच्या डाळीचे सांडगे करते. तुम्हाला जर ह्या सांडग्याची रेसिपी पाहायची असेल तर नक्कीच मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर सांडगा शिजल्यानंतर आपल्याला भरपूर अशी कट केलेली कोथिंबीर घालायची आणि परत छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर या पद्धतीने सांडग्याची भाजी केली तर कढईमध्ये शिल्लकच राहणार नाही. एका चपातीच्या ऐवजी तुम्ही दोन चपात्या खाताल एवढी तर 100% गॅरंटी मी देते. एवढी भन्नाट चवीची ही भाजी होते. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्या व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर चला पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.